आपण आता आलेलो आहोत पळसदेव हे मंदिर पाहण्यासाठी. उन्हाळ्यात उजनी धरणाचे पाणी आटले की पाण्याखाली बुडलेले पळसदेव मंदिर हे स्पष्टपणे दिसू लागते. आपण आता आपली गाडी इथेच पार्क करून पुढचा प्रवास हा होडीने करणार आहोत. होडीला साधारण माणशी शंभर ते दीडशे रुपये आकारले जातात. गाडी पार्क करून आम्ही होडीच्या दिशेने निघालो. होडी तयारच होती, त्यामुळं होडीत बसून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. होडीत बसण्याची मजा काही वेगळीच होती, कारण का मी तरी बरेच दिवसांनी होडीने प्रवास केला. मंदिरपर्यंत पोचायला साधारण पाच मिनिटाचा वेळ लागतो. समोरच्या बाजूस होडी करून आम्ही पाचच मिनिटात मंदिर परिसरात येऊन पोचलो. मंदिरातील परिसर पूर्णपणे सुकलेला आहे व फक्त सध्या गाभाऱ्यामध्ये पाणी शिल्लक आहे. हे आहे ते जुने प्राचीन पळसनाथ मंदिर, जे इतके वर्ष पाण्याखाली असूनही दिमाखाने उभे आहे. मी तुम्हाला पूर्ण मंदिर परिसर दाखवणार तर आहे. ढगाळ वातावरण असल्याने उन्हाची कमी जाणवत होती. चला तर बघूयात हे मंदिर कसे आहे आणि आत काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे. मंदिरात येण्यासाठी सध्या बोटीचा वापर करावा लागतो, कारण का हा रस्ता सध्या बंद आहे आणि खोदलेला आहे, त्यामुळं बोटीने येण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. पाणी निथळल्यानंतर बोटीने येणे शक्य आहे. सध्या बोटीला साधारण माणशी पन्नास ते दीडशे रुपये घेतले जातात. बोट आपल्याला या तटापर्यंत आणून सोडते. इथून आपण मंदिराचे दर्शन सहजपणे करू शकतात. मंदिराच्या आतमध्ये पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे आणि मंदिर पूर्ण कोरडे आहे. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर.
मंदिर खूप जुने आहे आणि बघण्यासारखे आहे. मंदिरात प्रवेश करण्याआधी आपल्याला ही सुंदर हनुमानाची मूर्ती दिसून येते. हे मंदिर पुरातन असून स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. साधारण अकराव्या शतकात या मंदिराची निर्मिती करण्यात आलेली असावी. हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीने बांधण्यात आलेले आहे. या मंदिराचा उल्लेख ज्ञानेश्वरीतही आहे. मंदिराची पूर्ण रचना केवळ सत्तावीस दगडी नक्षीदार खांबांपासून तयार करण्यात आलेली आहे. शिखर बागेकडे प्रवेश करण्यासाठी छोटेसे दार आहे. शिखर बागेत सतत सूर्यप्रकाश खेळता राहावो याकरिता चारी बाजूनी मोठमोठे छिद्रे आहेत. बाहेरून गाभाऱ्यात पाहिले तर सध्या फक्त गाळ शिल्लक आहे. मंदिरातील शिवलिंग गावकऱ्यांनी स्थलांतर करून आता गावामध्ये नवीन मंदिर उभारले आहे. मंदिरात देवाची मूर्ती नसली तरी देवाचे अस्तित्व टिकून आहे. मंदिराचा कळस अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. भाजक्या विटा आणि चुना याचा वापर करून कळसाचे बांधकाम केले आहे. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हा कळस आतून पूर्णपणे पोकळ आहे आणि आतमध्ये जाण्यासाठी एक रस्ता आहे. मंदिराच्या छतावर चढल्यावर दोन फूट बाय दीड फूट आकाराचा दिवळी दरवाजा आहे. त्यातून आपल्याला झोपून जावे लागते. आपण आत्ता पळसदेव मंदिर बघून त्याच्या मागील बाजूस आणखीन एक मंदिर बघायला आलेलो आहोत. हे मंदिर आहे श्रीरामाचे. या मंदिराभोवती कातळी भिंतींवर रामायण कोरलेलं आहे. मंदिराची पडझड जरी झाली असली तरी बघण्यासारख्या बऱ्याच काही गोष्टी आहेत. जर आपण पळसदेवला येणार असाल तर या मंदिराला आवर्जून भेट द्या. इथे बघण्यासारखे बरेच काही आहे. मंदिरात आत जाण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला थोडीशी घाण दिसेल, कारण का इथे पक्ष्यांनी खूप घाण करून टाकलेली आहे. मंदिरात कोणतीही मूर्ती नाही आहे. मंदिरात काही आपल्याला कोरीव मूर्त्या व कोरीव नक्षीकाम बघायला मिळते. कोरीव खांबसुद्धा खूप सुंदर आहेत व त्याच्यावर कोरीव नक्षीकाम केलेल्याने ते खूप सुंदर दिसतात. या मंदिराच्या भोवती कातळात भिंतीवर रामायण कोरलेले आहे, तेवढे नक्की बघा आणि या मंदिराला आवर्जून भेट द्या.